नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण स्टफ पालक भजी कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला बेसनाचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी कपने एक कप इतकं बेसन चांगलं चाळून घेतलेलं आहे. सोबतच इथे मी दोन टेबलस्पून इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जेणेकरून आपले भजी अगदी मस्त खमंग होतील. सोबतच चवीनुसार मीठ, वन फोर टीस्पून हळद, वन फोर टीस्पून लाल तिखट, दोन चिमूटभर खायचा सोडा, अर्धा टीस्पून ओवा हातावर थोडासा चोळून घेतलेला आहे. बेसन पीठमध्येच आपण तांदळाचं पीठ काढून घेऊया. मीठ मसाला आपण जे घेतलेला आहे ते सर्व यामध्ये काढून घेऊया. सुरुवातीला आपण हे असंच मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि मध्यम घट्ट असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण हे पीठ चांगलं मिक्स करून घेऊया. इथे आपलं पीठ चांगलं मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, एवढं घट्टसर आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया आणि बटाट्याची आपल्याला स्टफिंग जी तयार करायची आहे ती तयार करून घेऊया. इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून किसणीने किसून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये मसाले काढून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे वन फोर टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, सोबतच अर्धा टीस्पून आमचूर पावडर, अर्धा टीस्पून धने जिरेची पूड आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने आपण चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आमचूर पावडर नसेल तर थोडासा तुम्ही लिंबाचा रस सुद्धा यामध्ये घालून घेऊ शकता, जेणेकरून आपलं जे स्टफिंग आहे ते एकदम मस्तपैकी चटपटीत तयार होईल. हे बघा, चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे.
आपण जे स्टफिंग तयार करून घेतलेलं आहे त्यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण काढून घेऊया आणि ही सुद्धा यामध्ये चांगली एकजीव करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. आता आपल्याला हे स्टफिंग पालकच्या पानांवरती व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. इथे मी पालकची पानं स्वच्छ धुवून चाळणीवरती चांगले निथळवून घेतलेले आहेत. आपल्याला या पद्धतीने थोडंसं याचं देठ सुद्धा ठेवून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, इथे आपल्याला दोन पानं या पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. आपण जे स्टफिंग तयार करून घेतलेलं आहे ते या पद्धतीने पानावर व्यवस्थित असं पसरवून लावायचं आहे. हे बघा, आणि यावर आपल्याला दुसरं पान ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि चांगलं प्रेस करून घेऊया. याच पद्धतीने आपण काही पानांवरती स्टफिंग भरून घेणार आहोत. इथे मी काही पानांमध्ये स्टफिंग चांगली भरून घेतलेली आहे. आता आपण हे बेसनमध्ये डीप करून तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेणार आहोत. बेसनमध्ये आपल्याला या पद्धतीने हे चांगलं डीप करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित कोट व्हायला हवं. आता आपण हे गरम तेलामध्ये सोडून घेऊया. तेल आपण चांगलं मध्यम गरम करून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. या पद्धतीने चमच्याने जर का आपण वरच्या बाजूला तेल उडवलं की वरच्या बाजूने सुद्धा आपले भजी मस्तपैकी तळले जातात. आता आपण हे उलटून घेऊया आणि चांगले खमंग होईपर्यंत दोन्ही बाजूने आपण हे तळून घेऊया. इथे आपला स्टफ पालक भजी मस्तपैकी तळून तयार झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि उर्वरित सर्व भजी आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. इथे आपले सर्व स्टफ पालक भजी बनून तयार झालेले आहेत. एक मी तुम्हाला गरमागरम कट करून दाखवते. हे बघा, मस्तपैकी इथे आपले भजी बनून तयार झालेले आहेत. पटापट याची प्लेटिंग करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपले खमंग स्टफ पालक भजी बनून तयार झालेले आहेत. बाहेर जोरदार पाऊस सुद्धा सुरू आहे, त्यामुळे या पद्धतीने स्टफ पालक भजी बनवा व त्याचा गरमागरम चहासोबत आनंद घ्या. आजची recipe कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, खूप साऱ्या कमेंट करा. पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.